लोकांनी काय दृष्टिकोनातून बघितलं मला माहीत नाही, परंतु मला मुंबईत पण विचार, तिथं जतला कशी काय बोटिंग स्पर्धा घेते, आणि म्हणलं जे काय होत नाही तेच आता जतमध्ये घडू शकतं आणि ते इथून पुढच्या काळामध्ये होणार आहे.
होणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट सांगली. मित्रो नमस्कार. कधी कल्पना सुद्धा केली नसेल जतकरांनी की अशा प्रकारचं तलाव इथं आहे आणि इथं राज्यस्तरीय बोटिंगची स्पर्धा होऊ शकते, याची कल्पना जतकरांनी कधी केली नसेल, हे तर महत्त्वाचं झालं. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे, जतला कायम दुष्काळी पट्टा असं म्हटलं जात होतं. दुष्काळी पट्टा असल्यामुळं सगळ्यात तर एक तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ सर्वात शेवटचा, पण जेव्हा निवडणुकीच्या काळात देवेंद्र फडणवीस साहेबांनी अशी घोषणा केली होती की माझा गोपीचंद इथून लढतोय आणि हा मतदारसंघ माझ्यासाठी पहिला आहे, आणि ते पाऊल दिसतंय मित्रांनो आपल्यासाठी. कारण हा प्रश्न फक्त टाळ्या वाजवण्याचा नाहीये, तर राजकीय इच्छाशक्ती असली तर विकास काय दूर जात नाही मित्रांनो. हे दिसलं, कुठला कुणाच्या बाजूने बोलण्याचा मुद्दा नाही, पण वस्तुस्थिती नाकारता येत नाही. या सगळ्या संदर्भात पडळकर साहेबांची आपण मुलाखत घेतोय, काय सांगताय?
जतमध्ये पहिल्यांदाच या स्पर्धा होत आहेत, आंतरराज्यीय ह्या स्पर्धा आहेत.
हां
महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातली टीम हे या बोटिंगच्या स्पर्धेसाठी जतमध्ये आलेले आहेत. यासाठी मेहनत घेतलेल्या सर्व आमच्या सांगलीच्या टीमचं मी सर्वप्रथम मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो. जेव्हा त्यांची माझी चर्चा झाली तर म्हणलं जतला तुम्ही स्पर्धा आम्हाला द्या, आम्ही जतमध्ये स्पर्धेचंही आयोजन करतो.
हां
स्पर्धेचं आयोजन करण्याचा आमचा हेतू हा आहे की ऑलिम्पिकमध्ये ही स्पर्धा चालते. आमच्या जत तालुक्यामधले सर्वात जास्त खेळाडू सांगली जिल्ह्यामध्ये आता जे आमचे विद्यार्थी जातात त्यात सर्वात जास्त बक्षिसं जतला मिळतात. तर आम्हाला नवीन एक गेम पण आमच्या पोरांना कळायला पाहिजे, त्यांना पण याच्याबद्दलची उत्सुकता वाढली पाहिजे. यासाठी या स्पर्धेचं आयोजन आम्ही जतमध्ये केलं आहे. जतला दुष्काळी जो कलंक आहे तो आम्हाला एक ना एक वेगळ्या वेगळ्या मार्गाने पुसून काढायचा आहे. आम्हाला रडत बसायचं नाही. आता जवळपास पन्नास टक्के गावामध्ये म्हैसाळचं पाणी आलंय, राहिलेल्या गावामध्ये पण आम्हाला पाणी द्यायचं आहे. आणि म्हणून जत आता बदलतोय हे आम्हाला कृतीतून दाखवायचं आहे.
बदलतोय
आणि राज्यातल्या सगळ्या टीमनी इतका उत्साहानं सहभाग घेतला, प्रत्येक जिल्ह्यातली मुलांची आणि मुलीची टीम ही आमच्या जतमध्ये आली आहे. आम्ही आमच्या परीनं त्यांची सोय करण्याचा प्रयत्न केला, त्यांचं स्वागत करण्याचा प्रयत्न केला. आमच्याकडून काही चूक झाली असेल तर खेळाडूंची मी माफी मागतो, परंतु पुढं जर आम्हाला आणि संधी मिळाली तर आम्ही यामध्ये आणखी दुरुस्ती करण्याचा प्रयत्न करू. पण जत शोधत महाराष्ट्रातली मुलं सगळी इकडे आलेली आहेत. हे पहिल्यांदा असं घडतंय की जतमध्ये काही लोकांनी टीका टिप्पणी पण आमच्यावरती केली, तर त्या टीका टिप्पणीवरती आम्हाला काही बोलायचं नाही.
बदलतोय.
परंतु आता जतच्या दृष्टिकोनातून आम्हाला इथं काही बोटिंग करता येतंय का, आमच्या मुलांना प्रशिक्षण देण्याच्या संदर्भात काही आम्हाला पाऊल उचलता येतंय का? बिरनाळ हे तलाव शहराला लागूनचा तलाव आहे, हजारभर लोक इथं पोहायला रोज येतात, त्यांच्यासाठी काही सुविधा करता येतात का? तर त्या सगळ्या बाबतीमध्ये आमचा आता विचार सुरू आहे आणि नक्की आम्हाला वाटतंय की आम्ही यामध्ये काहीतरी राज्य सरकारच्या देवाभाऊंच्या माध्यमातून आम्ही काहीतरी नक्की बदल करू.
मला वाटतं की कायाकिंग आणि हे असं पोहण्याचं तर झालंच, पण इतरही टॅलेंट ग्रामीण भागात खूप असतं.
खूप आहे.
असं उदाहरणार्थ म्हणलं जातं, जर संधी मिळाली असती तर गावागावात सचिन आहेत, फक्त त्यांना ते ग्राउंड मिळालेलं नाही असं म्हटलं जातं. इतरही खेळ आहेत बरेच, फक्त विटी दां चिनी दांडू याच्या पलीकडे जाऊन बरेच खेळ आहेत आणि खेलो इंडिया अंतर्गत राज्य केंद्र सरकार पण खूप चांगल्या प्रकारे प्रोत्साहन देते. तर त्या सगळ्या संदर्भात इतर खेळांबद्दल काय सांगाल?
तर बघा, खेलो इंडियाच्या माध्यमातून पहिल्यांदाच भारतामध्ये असं घडलं की तुम्ही टॅलेंट शोधा, गावागावातलं टॅलेंट शोधा आणि ज्यांना साधनं नाहीत, सुविधा नाहीत किंवा त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती नाही अशा खेळाडूंना प्रोत्साहित करा. मी माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं विशेष अभिनंदन करेन की खेलो इंडियाच्या माध्यमातून भारताच्या कानाकोपऱ्यातून ते जातीवंत खेळाडू त्यांनी शोधले आणि त्यांच्या पाठीमागं सरकार उभं राहिलं. तर आता मी माझ्या जत तालुक्यातल्या मतदारसंघातल्या सर्व खेळाडूंना आवाहन हेच करतो की ज्यांच्याकडे टॅलेंट आहे त्यांनी आम्हाला भेटावं, ते कुठल्याही गेममध्ये असू द्या, त्यांच्या पाठीमागं उभा राहण्यासाठी आमचं सरकार खंबीर आहे. मी तुमचा लोकप्रतिनिधी, तुम्ही मला निवडून दिलाय, माझी जबाबदारी आहे, माझं कर्तव्य आहे, मी त्या सर्व खेळाडूंच्या पाठीमागं ठामपणे उभा राहीन. असे कुणी खेळाडू असतील की ज्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती नाही, असे खेळाडू आहेत की ज्यांच्याकडे तिथं सुविधा नाहीत म्हणून त्यांना त्यांच्या खेळामध्ये प्रावीण्य दाखवता येत नाही, अशा सर्व खेळाडूंच्या बाजूने आम्ही ठामपणे उभं राहू.
ही बाब खूप कौतुकास्पद आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, विधान भवनात तुम्ही परवा शिक्षकांबद्दलचा खूप मुद्दा जबरदस्त मांडला, अख्खा सभागृह तुमच्याकडे बघत होता त्यावेळी ती वस्तुस्थिती मांडली, काय सांगताय?
नाही नाही मी काय म्हटलं की गाव म्हणजे कोण आहे? माझी भूमिका काय होती की विरोधक म्हणा तुम्ही हे करत नाही, तुम्ही ते करत नाही.
होय
अरे बाबा, गाव हे सर्व गोष्टींवरती अवलंबून आहे. त्यामध्ये जिल्हा परिषद शाळा म्हणजे शिक्षक आला, ग्रामपंचायत म्हणजे ग्रामसेवक आला, ग्रामपंचायत म्हणजे तिथला शिपाई आला, तलाठी आला, कोतवाल आला, अंगणवाडी ताई आली, मदतनीस ताई आली, आशा वर्कर आले, नंतर रोजगार सेवक नवीन जी मागं संकल्पना मांडली की गावातल्या लोकांना रोजगार हमीची योजना मिळाली पाहिजे, मग तो रोजगार सेवक, त्या रोजगार सेवकाला मानधन मिळत नव्हतं, आमच्या सरकारनं ते मानधन सुरू केलं.
होय
हे जे सगळे पोलीस पाटील, अख्ख्या गावचा महत्त्वाचा विषय, गावात काय झालं का पोलीस पाटील कुठं आहे, गावात काय झालं का सरपंच कुठं आहे, सरपंचाला मानधन देण्याचं काम आपल्या सरकारनं केलं, पोलीस पाटलांना मानधन देण्याचं काम आपल्या सरकारनं केलं.
बरोबर, होय
आणि त्यामध्ये मी तो शिक्षकाचा विषय मांडला की आमच्या गरिबांची पोरं, शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची, बारा बलुतेदारांची, अठरा पगड जातीतली, भटके विमुक्तांची, ओबीसींची, मायनर ओबीसींची, आदिवासी जमातीतली, मागासवर्गीयांची पोरं हे जिल्हा परिषदच्या शाळेत जातात आणि त्यांना जे मानधन मिळत होतं ते तोकडं मानधन होतं. जर एखाद्या शिक्षकाचं आर्थिक परिस्थिती खालावली आणि तो शाळेमध्ये शिकवतोय, तिकडं त्याला आर्थिक अडचण आली तर त्याचं लक्ष कुठं असेल?
खरं आहे, बरोबर.
आर्थिक जुळवाजुळवीकडे असेल ना, तो श- विद्यार्थ्यावरती कसं लक्ष देईल? आणि ते आमच्या सरकारनं जाणलं आणि या सगळ्या लोकांना मानधन वाढण्या वाढवण्याचा क्रांतिकारी निर्णय सरकारनं घेतला. तो ती बाजू मी सभागृहामध्ये मांडली.
सभागृहात मान ॲक्च्युली तो ते जे भाषण झालं तर सोशल मीडिया खूपच व्हायरल झालं. मित्रांनो, या निमित्ताने एक मला गोष्ट तुम्हाला सांगायची आहे.
गावगाड्यातून नेतृत्व करण्यासाठी तयार झालेली मुलं त्यातून महाराष्ट्र विधानभवनात पोहोचतात आणि आपल्या भागात टॅलेंट लक्षात घेऊन मित्रांनो त्यांना संधी देण्याचं काम करतात. मी पुन्हा एकदा म्हणतो, सुरुवातीला जसं मी म्हणालो, राजकीय इच्छाशक्ती असेल तर विकासाला कधीच कुठं आड येत नसतो मित्रांनो. राजकीय इच्छाशक्ती महत्त्वाची असते. मग तुम्ही आता सगळेजण इथं समोर आहे, विचार करा, बिरनाळचं तलाव आणि त्या तलावामध्ये राज्यस्तरीय बोटिंगची स्पर्धा होईल याची कल्पना तरी गेल्या पाच वर्षात की
नव्वद टक्के लोकांनी बोटच बघितली नाही असं लोक बोलतात. नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के लोक मग आम्ही बोटच बघितली नाही, स्पर्धा बघायचा विषयच नाही. आता आमचे सगळे काल विद्यार्थी सगळे होते, हजार दोन हजार विद्यार्थी इथं आले होते.
हां
त्यांची उत्स्फूर्त प्रतिक्रिया होती की बाबा आम्हाला पण बोटिंग शिकायचं आहे. म्हणजे लोकांनी काय दृष्टिकोनातून बघितलं मला माहीत नाही, परंतु मला मुंबईत पण विचार तिथं जतला कशी काय बोटिंग स्पर्धा घेते, आणि म्हणलं जे काय होत नाही तेच आता जतमध्ये घडू शकतं आणि ते इथून पुढच्या काळामध्ये होणार आहे.
होणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सांगलीला नदीमध्ये एक प्रॅक्टिस करणारी पूजा पडोळ नावाची एक कन्या मित्रांनो राज्य कार्यकारी क्रीडा अधिकारी झाल्या, त्यांनी सुद्धा प्रॅक्टिस सांगलीत केली, त्यांना सहकार्य करणारे हे गुरु आपल्यासोबत आहेत.
हो,
सांगण्याचा सगळा उद्देश काय मित्रांनो, राजकीय इच्छाशक्ती असेल तर आपल्या मातीचा विकास होतो, हे गोपीचंद पडळकरांनी दाखवून दिलं मित्रांनो. राजकीय टीका टिप्पणी होत राहतात पण लोकांसाठी सतत कार्य करत राहणे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, लुक लय बदललाय तुम्ही
आज हे सगळं खेळाडू आहेत ना, म्हणलं आपण पण बदलावं.
खेळाडूसारखं सभागृहात पण एकदम स्पोर्ट शूज वगैरे, हा चर्चा झाली त्या गोष्टीची.
देश तसा वेश.
बेस.
चलो.
चला मित्रांनो, लक्षात घ्या, अशा पद्धतीने जर काम केलं तर नक्कीच लोक सहभाग वाढतो. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.